भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
प्रशासन तुपाशी.
जळगावकर उपाशी.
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 केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
जळगावचे कामं केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
जळगावची स्वच्छता केलीच पाहिजे.
जळगाव केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
जळगावची स्वच्छता केलंच पाहिजे.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
जळगावचा विकास केलाच पाहिजे.
आज जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी श्याम तायडे, काही कामांच्या निविदा या 4 महिन्यापूर्वीच प्रसिद्ध झालेल्या आहेत, परंतु त्यांचे वर्क ऑर्डर अजून देखील देण्यात येत नाही. म्हणजे हा कुठेतरी प्रशासन जनतेचा विकास करण्यामध्ये असमर्थ ठरत आहे किंवा त्यांच्याकडे नियोजन नाही आहे, असा थेट आमचा देखील आरोप आहे. ज्या विकास कामांच्या निविदा या झाल्या त्या त्वरित अंमलबजावणी करून ते कार्य झाले पाहिजे. या आशयाचे देखील आम्ही आयुक्तांशी लवकरात लवकर चर्चा करू. आणि यात दिसत आहे की हे कुठेतरी कुणातरी पाठीशी घालतायत किंवा प्रशासन डिले करत आहे व जनतेच्या पैशांचं नासाडी होते, यामध्ये हे दिसत आहे. जळगाव शहराच्या नागरिकांच्या पाठीशी आमची काँग्रेस कमिटी खंबीरपणे उभी असून सर्वात प्रथम महागडी नगरपालिका म्हणून ओळख असलेली कर कमी करण्यात यावा, नवीन वस्त्यांमध्ये रोड रस्ते गटारी झाल्या पाहिजे, जळगाव शहरामध्ये जे रस्ते होत आहेत त्याची गुणवत्ता तपासली पाहिजे. ते एका विशिष्ट ठेकेदारांना देऊन आपल्या मर्जीतल्या लोकांना काम देऊन निकृष्ट दर्जाचे काम होत आहेत. तांबापुरा, खेडी, समतानगर या वस्त्या नागरिकांच्या नावे लागल्या पाहिजे. आणि डम्पिंगचा जो प्रश्न आहे, कचरा, घनकचरा, त्याच्यावर उपाययोजना करून तेथील नागरिक जे त्रस्त आहेत त्यांनाही त्यापासून मुक्ती मिळाली पाहिजे. शहराची नेहमी स्वच्छता झाली पाहिजे. गेंदालाल मिल परिसरामधील लोक अक्षरशः धपक्यामध्ये जीवन जगत आहेत. ते अक्षरशः एका वाईट परिस्थितीतून चालले आहे. त्यांच्या इथे नियोजित नियमित स्वच्छता झाली पाहिजे, अशा आमच्या 10 प्रमुख मागण्या आहेत. तशा आशयाचं निवेदन आम्ही आयुक्तांशी दिलं. आयुक्तांशी फोनद्वारे जरी चर्चा केली, ते कुठल्यातरी व्हिजिटला गेले, त्यामुळे आम्ही तुमच्या या निवेदनावरती चर्चा करू आणि त्यांनी जर लवकरात लवकर या आमच्या निवेदनावरती काही ॲक्शन नाही घेतली, काही कार्य नाही केलं, तर जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं लवकरच तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद. आज.